फ्रेंड्स, आजपर्यंत तुम्ही भरपूर मोदक खाल्लेले असतील पण गुलाबाचे मोदक कधी खाल्लेलेच नसतील, तर मग हे पण ट्राय करू. तर चला मग असे मस्त आपले हे गुलाबाचे मोदक तयार झाले. तर दिसायलाच नाही, खायला पण ते गुलाबासारखे लागतात, बघताच तोंडाला पाणी सुटेल इतकी अशी मस्त टेस्टी आपले हे गुलाबाचे मोदक तयार झाले. फक्त रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर आपल्याला सारण तयार करायचं आहे. तर कढई ठेवली मी गॅसवर. मग कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप टाकायचं आहे म्हणजे त्याच्याने टेस्ट छान येईल, नसलं तर तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता हे तूप थोडंसं मेल्ट होतं आहे तोपर्यंत मग आपण खोबरं, तुमच्याकडे ओलं खोबरं असलं तरी चालेल, नसलं तरी तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता. ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, म्हणजे जास्त असं जाडसर राहणार नाही अशा हिशोबाने करायचं, किंवा जास्त बारीकही आपल्याला करायचं नाही आहे, मीडियम करायचं आहे असं बंद चालू करून करून. आणि एक मिनटं आपल्याला हे खोबरं ते तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं, खालीवर करून चांगलं असं कमी गॅसवरच करायचं आहे, नाही तर मग काय होतं खोबरं लगेच जळतं. तर मग कमी गॅसवर थोडंसं असं परतून घ्यायचं आहे असं मस्त छानपैकी. आता बघू शकता एकदम छान असं खोबरं आपलं हे परतून झालेलं आहे. मग याच्यात आपल्याला आता चांगलं एक मिनटं परतून झाल्यानंतर चांगलं सगळ्या बाजूने परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मग आता याचा रंग बदललेला आहे. मग याच्यात आपल्याला वेलची पूड टाकायची, तर हिरव्या वेलदोड्या टाकायच्या आहे. मग ते ठेचून मी दोन वेलदोडे त्याच्यात टाकलेले आहे, म्हणजे त्याच्याने पण फ्लेवर असा छान येईल बघा. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला खसखस टाकायची, तर एक चमच्याभर पोह्यांच्या चमच्याभर मी खसखस टाकलेली आहे. आणि जवळजवळ तो म्हणजे चार ते पाच चमचे मी आपण गूळ टाकलेला आहे. गूळ जास्तही टाकायचा नाही, कारण नंतर मग पुढे आपण त्याच्यात रोज सिरप पण ते ॲड करणार आहोत, तर मग ते जास्तच गोड होईल. मग असा थोडासा हेच टाकायचं आहे. मग आता हे गूळ आपल्याला चांगला त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा खालीवर करून व्यवस्थित त्याच्यात मिक्स होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे चांगला. म्हणजे गूळ आपला त्याच्यात मेल्ट झाला म्हणजे पगळला तर समजून घ्यायचं आपलं सारण रेडी झालेलं आहे. जास्तही आपल्याला ते पगळू द्यायचा नाही, नाही तर मग गुळाचा पाक तयार झाला ना तर मग ते आपलं सारण कडक होईल. त्याच्याने मी शक्यतो असं फक्त पगळू द्यायचा आहे तो गूळ आणि लगेच मग काढून घ्यायचं आहे. मग आपलं हे सारण लगेच रेडी होतं आहे. आता बघू शकता गूळ आपला मी अगोदरच किसून घेतलेला होता, म्हणजे मग त्याचे जास्त खडे राहत नाही आणि लगेच आपला हा परतून होतो तो, मग लगेच मिक्स होतो तो. मग आता याच्यात मी रोज सिरप टाकणार आहे, तर जवळजवळ दोन पोह्यांचे चमचे एवढं मी रोज सिरप टाकलेलं आहे त्याच्यात. म्हणजे गुलाबाचं सिरप येतं बाजारामध्ये, छोटी बाटली येते तीस पस्तीस रुपयाची, ती घेऊ शकता तुम्ही. तर अशी मिक्स करून घ्यायची छानपैकी, किंवा जे केकसाठी फ्लेवर येतं ना ते पण तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तर असं मस्त मिक्स करून घ्यायचे छान, म्हणजे याच्याने की नाही गुलाबाची टेस्ट अशी मस्त येते आपल्या या सारणाला. आता हे रेडी झालेले बघू शकता तुम्ही, मस्त हे सारण चांगलं मिक्स झालेलं आहे. मग आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला लगेच ते काढून घ्यायचे ते सारण एका ताटामध्ये आपल्याला काढून घेऊ आपण हे सारण छानपैकी. तर छान असं मिक्स झालेलं आहे.
आता एक ताट घ्यायचं, त्याच्यात काढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे आणि थंड होऊ द्यायचं, पंख्याखाली ठेवून द्यायचं म्हणजे लवकर थंड होईल ते. फॅनखाली ठेवलं ना मग पटकन असं थंड होतं ते. तोपर्यंत आपलं सारण थंड होतं आहे ना, मग तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करू. आता हे सा सारण मस्त असं फॅनखाली आपण ठेवून देऊ थंड व्हायला. मोकळं करून असं पसरून ठेवायचं आहे म्हणजे लवकर थंड होईल ते. मग असं कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. मग आता पुढचं आपल्याला पाऱ्या तयार करायच्या आहे. मग एक वाटी तांदळाच्या पिठाला कमीत कमी दीड ते दोन वाटी आपल्याला पाणी ठेवायचे. जर नवा तांदूळ असेल तर दीड वाटीला थोडंसं म्हणजे दोन वाटीला थोडंसं कमी ठेवा, आणि जर जुना तांदूळ असेल तुमचा तर मग दोन वाट्या पाणी ठेवूनच घ्या. मग आता हे माझा थोडा नवा तांदूळ होता त्याच्यामुळे मी त्याला पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवलं आहे, दोन वाटीला थोडंसं कमी ठेवलेलं आहे. त्यात एक चमच्याभर तूप टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता बघू शकता पाणी चांगलं उकळलेलं आहे. मग त्याच्यात एक वाटीभर आपण तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच असं सांडशीने पकडून आपल्याला व्यवस्थित असं चमच्याने किंवा तुमच्याकडे लाटणं वगैरे असेल त्याच्याने असं मिक्स करून घ्यायचं हे पीठ. गॅस कमी ठेवायचा आहे, फुल ठेवायचा नाही, कारण तांदळाच्या पिठाला ना पाणी जास्त लागतं. पण मग काय होतं, जास्त पातळी व्हायला नको, अंदाज चुकायला नको, मग त्या हिशोबाने तुम्ही एक वाटीला दोन वाटी पाणी ठेवू शकता. एक वाटी पिठाला दोन वाट्या पाणी ठेवून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं आपल्याला चुटकीभर मीठ टाकायचं आहे त्याच्यात चवीसाठी आणि लगेचच मग आपल्याला त्याच्यात food colour sorry rose syrup टाकून घ्यायचे. आता याच्यात पण मी दोन चमचे रोज सिरप टाकलेलं आहे बरं का. आणि पुन्हा आपल्याला त्याच्यात थोडासा फूड कलर ॲड करायचा आहे, तर तो थोडासाच टाकलेला आहे मी, तीन चार ड्रॉप असे टाकलेले. खाण्याचा जो कलर येतो ना तर तो खाण्याचा रंग तो ॲड केलेला आहे मी त्याच्यात. आणि मग चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे असं लगेचच याच्यात मिक्स होत नाही, मग त्याला वेळ लागतो मिक्स व्हायला. मग ते आपण जेव्हा आपण आता हे पीठ आहे ना आपलं जेवढं घेरलेलं ते तांदळाची खिशी घेतलेली, तर ती जेव्हा आपण हाताने मळू ना तर मग एक सारखं आपलं हे पीठ मिक्स होऊन जातं. आता हे बघू शकता तुम्ही एका ताटात आता आपलं हे थोडंसं वाफून वाफायला ठेवायचं आहे, दोन ते तीन मिनटं वाफ येऊ द्यायची त्याला चांगली. आता झाकण काढून घेऊ. बघू शकता त्याच्याशी मस्त वाफ निघालेली, म्हणजे ते पीठ आपलं चांगलं पक्कं शिजलेलं आहे. मग आता ते एका ताटात काढून घ्यायचं आहे, तर व्यवस्थित असं काढून घेऊ, कारण हे काय होतं मग त्याला आपल्याला नंतर मळायचं असतं, तर थोडंसं मग थंड होऊ द्यावं लागतं. गरम गरम आपल्याकडून मळले जात नाही हे पीठ. आणि जेवढं तुम्ही तांदळाचं पीठ आहे ना जेवढं मळाल भाकरीला म्हणा किंवा मोदकांना, जेव्हा तुम्ही तांदळाच्या पिठाची खिशी घेता ना तर जसे बाजरीची भाकरी करतो किंवा गव्हाचं कणिक भिजवतो तर जेवढं तुम्हाला मळता येईल ना चांगलं चिकन मळायचं आहे, जोर लावून मळायचं आहे, म्हणजे मग आहे ना ते पीठ एकदम छान असं एकजीव झालं ना तर मग ते भाकरी किंवा मोदक जे आपण करतो तांदळाचे ते चिरत नाही. तर व्यवस्थित असे मळायचे ते पीठ. का पीठ मळण्यावर सगळा तुमचा खेळ असतो. तर तुम्ही पीठ जेवढं चांगलं मळाल ना तुम्ही तर तेवढे तुमचे मोदक म्हणा किंवा तांदळाची भाकरी म्हणा ही एकदम छान येते. आता मी एक गंज घेतलेला आहे किंवा तुम्ही फुलपात्र ग्लास वगैरे घेऊ शकता. आणि असं पीठ आपल्याला हे गरम आहे ना त्याच्यामुळे ते रगडून घ्यायचे, का लगेच लगेच गरम गरम आपल्याला काय हाताने काही ते मिक्स करता येणार नाही. मग थोडंसं असे त्याच्या गठुळ्या मोडून असं ते व्यवस्थित असं चोळून घ्यायचे आणि नंतर मग थंड पाणी लावून लावून चांगलं मळून घ्यायचे. थोडं थोडं गार पाणी लावायचं आहे त्याला आणि चांगलं मळून घ्यायचे. मग आता हे बघू शकता जसं चपातीचं कणिक भिजवताना असंच आपलं सॉफ्ट आणि असं मस्त नरम पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. तर असं आपल्याला जसं चपातीचं कणिक भिजवतो ना तर गार पाणी लावून लावून जेवढं तुम्हाला मळता येईल ना तेवढं मळायचं आहे. म्हणजे मग एकदम छान असं चिकन आपलं हे पीठ तयार होतं. मग आता याचा आपल्याला एक मोठा उंडा तयार करायचा आहे. म्हणजे चपाती करतो ना आपण तर त्याच पद्धतीने असं आपल्याला एक मोठा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि मग याला थोडंसं आपण कोरडं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ लावू त्याला, तांदळाचंच पीठ लावा शक्यतो, नसेल तर मग गव्हाचं लावलं तरी चालतं, पण मग गव्हाच्या पिठाने नंतर ते मोदक चिकट होता. मग शक्यतो तांदळाचं पीठ उरलेलं असेल तर तांदळाचं पीठच लावा आणि व्यवस्थित असं लाटून घ्या. जेवढं पीठ लावून लाटता येईल असं, जेवढी आपण चपाती लाटतो ना तसंच सेम लाटून घ्या. तसंच सारखं लाटून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या बाजूंनी असं मस्त एक चपाती आपल्याला लाटून घ्यायची छानपैकी. आता ही बघू शकता पूर्ण अशी चपाती माझी लाटून झालेली, काट बीट सगळे असे व्यवस्थित मी लाटून घेतलेले सगळे. म्हणजे एकसारखे असे आपले जे मोदक बनवू ना आपण ते एकसारखे असे तयार होतील ते छानपैकी. मग आता याला काय करायचं आपल्याला एक छोटं असं बरणीचं झाकण घेतलेलं आहे मी, तुमच्याकडे डब्याचं असेल छोटं तर ते पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्याने असे पुऱ्या करतो ना आपण छोट्या छोट्या तशाच पद्धतीने आपल्याला यांना कट देऊन घ्यायची अशी झाकणाने, ते बरणीच्या झाकणाने असे पूर्ण यांना कट देऊन घ्यायचे छोटे छोटे. मग कारण तुम्ही जर मोठ्या याच्याने केले ना तर मग तुमचे मोदक खूप मोठे मोठे होतील. मग त्याच्याने आपल्याला छोटं झाकण घेतलेलं आहे मी आणि छोट्या झाकणामुळे मग अशा छोट्या छोट्या आपल्या पुऱ्या तयार होतील आणि व्यवस्थित आपले असे मोदक छान आकार येईल त्यांना मस्त तयार होतील. मग आता हे काट काट जे निघालेले ते आपल्याला काढून घ्यायचे या पद्धतीने असे काढून घ्यायचे सगळे काट आणि त्या पुऱ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. सगळे काट आपण एक साईडला काढून घेऊन पुन्हा जे उरलेलं पीठ आहे ना आपल्याला त्या पिठामध्ये आपल्याला ते काट मिक्स करून घ्यायचे. मग बघू शकता या अशा छोट्या छोट्या आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. मग ते आता एका ताटामध्ये आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहे, सगळ्या अशा तयार झालेल्या आहेत त्या. मग त्यांना थोडंफार काट राहिलेले असतील तर ते पण असे हाताने काढून टाकायचे, म्हणजे आपले जे मोदक बनवू ना त्यांना शेप वगैरे छान येईल असा.
आता त्या प्लेटमध्ये एका काढून घेतल्या मी सगळ्या. मग आता ते सारण आपलं थंड झालेलं असेल ते सारणही घेऊन घेऊ आणि मस्त आता मोदकाला आपण सुरुवात करू. तर मग आता या तीन पाऱ्या घ्यायच्या आपल्याला, म्हणजे ज्या तीन पुऱ्या आपण बनवलेल्या आहे तर त्या घ्यायच्या अशा त्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे, एकावर एक एकावर एक थोडेसे असे काटवरती आले पाहिजे अशा हिशोबाने ठेवून घ्यायचे. आणि नंतर मग ते थोडं थोडं करून असं लांब गोळा तयार करायचा आहे सारणाचा आणि असा मध्यभागी ठेवायचा आहे, मधोमध ठेवायचं आहे त्याचं थोडं थोडं करून, जास्तही सारण भरायचं नाही आपल्याला, असं थोडं थोडं भरायचं आहे असं या पद्धतीने. असं मी व्हिडिओ दाखवते ना तर अशाच पद्धतीने भरायचं आहे, कारण जास्त पण सारण भरायचं नाही म्हणत ते तुमचं सगळं बाहेर येईल ते सारण. तर अशा पद्धतीने थोडं थोडं भरायचं आहे. झालं. मग आता हे भरून झालं आहे आपलं हे सारण. मग त्याला काय करायचं आहे, असं खालून असं दाबून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता मी खालून उचललेलं आहे त्या आणि अशा दाबून घ्यायचे आहे, म्हणजे जास्तही जोर द्यायचा नाही, जिथं आपण सारण भरले तिथूनच दाबायचं आहे, समोरून दाबायचं नाही. आणि दोन्ही साईडने त्याचे काट आहे ना दाबून घ्यायचे, म्हणजे ते सारण खाली सांडणार नाही, असं चुटकीने असं दाबून घ्यायचं आहे. आणि नंतर मग या पद्धतीने याचं वळवून घ्यायचं हे बघा आता किती छान मोदक तयार झाला बघा, मस्त आपलं हे गुलाबाचं फूल तयार झालेलं आहे. आणि मग ते वाटलंच ना चिटकत नसेल ना तर थोडंसं पाण्याचा हात लावून त्याचे काट आहे ना ते बंद करायसाठी आपण पाण्याने चिटकून घ्यायचे. आणि नंतर मग ह्या पाकळ्या आहे ना आपल्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या या पद्धतीने, असं थोडंसं बोटाने ना अशा पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. तर बघू शकता इतका सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. मग थोडंसं एखादा दोन चिरलं जरी ना तर असं पाणी लावून असं चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे ते मस्त असं आपलं मोदक तयार होतं. बघा किती मस्त हे मोदक तयार झाले, बिलकुल आहे ना गुलाबाचं फूल तसं छान आपलं हे मोदक तयार झालेले. तर अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करायचे. तर छान असे हे मोदक तयार झाले. मग आता हे साईडला आपण ठेवून देऊ. पुन्हा त्याच पद्धतीने आपण अशा एकावर एक थोडेसे अशा ठेवून घ्यायचे आहे. पुन्हा सारण भरायचं आहे त्याच्यावर या पद्धतीने, असं थोडंसंच भरायचं आहे, जास्तही भरायचं नाही, असं या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. आणि नंतर मग पुन्हा आपल्याला सारण भरल्यानंतर पुन्हा असं दाबून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, नीट बघा, लक्ष देऊन बघा, म्हणजे तेव्हा तुम्हाला लक्षात येईल का आपण हे मोदक कसा तयार केलेला आहे. मग दोन्ही साईडने आपण त्याचे काठ दाबून घेतलेले आणि असं वळवून घेतलेलं आहे. बघू शकता इतका छान असा मोदक तयार झाला. मग थोडासा असा पाण्याचा हात लावून ते साईडचे काठ चिपकून घ्यायचे, म्हणजे मग आपलं फुल जे आपण वाफवतो ना तर त्या ते मोकळं होणार नाही अशा हिशोबाने. मग ते असे काठ दाबून घ्यायचे, त्याचे चिटकून घ्यायचे पाणी लावून, म्हणजे मग व्यवस्थित असं फुल तसं तसं राहतं. तर बघू शकता इतकं छान असे फुलं तयार झालेले. तर मग या पद्धतीने आपण हे सगळे असे हे गुलाबाचे फुलं तयार करून घेतलेले. बघू शकता किती सुंदर असे आपले गुलाबाचे मोदक तयार झालेले आणि टेस्टला पण तशीच आणि दिसायला पण तशीच असे सुंदर असे आपले हे मोदक तयार होतात. मग आता गाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता मस्त हे आपले मोदक आपल्याला वाफवायला ठेवायचे. इतके छान असे आपले हे मोदक तयार झालेले बघू शकता. तर अजून हे वाफवायचेच आहे, तरी पण ते बघताच बघा तुम्ही इतके डोळ्यांना छान वाटतंय ते, इतके मस्त आपले हे गुलाब. तर कढईमध्ये मी पाणी ठेवून त्याच्यात गाळणी ठेवलेली, मस्त तेल लावून त्याला घेतलेलं आहे आणि असे मोदक आपल्याला हे वाफवायला ठेवायचे. आणि हे मोदक वाफवायला ठेवल्यानंतर कमीत कमी आपल्याला फक्त तीन मिनटं वाफवायचे, जास्त वाफवायचे नाही, नाही तर मग तुमच्या सगळ्या मोदकाच्या पाकळ्या अशा मोकळ्या होऊन जातील जास्त वाफवले तर.
उघडच राहून जाते.
तर तीनच मिनटं वाफवायचे, याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि तीन मिनटं आपल्याला याला वाफू देऊ. तर असे मस्त आपले मग तीन मिनटं वाफवल्यानंतर इतके छान असे आपले हे मोदक तयार होतात ना, तर खायलाही टेस्टी लागतात आणि बघायला एकदम सुंदर असे तयार होतात असे मस्त. तर मग आता याच्यावर झाकण ठेवून तीन मिनटं आपल्याला हे वाफू देऊ आणि नंतर मग थंड झाल्यावर ते चांगले थंड होऊ द्यायचे आणि मग काढायचे. तर बघू शकता इतके छान असे मोदक तयार झाले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ही मोदकाची रेसिपी, गुलाबाच्या मोदकाची रेसिपी गणपतीमध्ये एकदा तरी ट्राय करून बघा. तर एकदा तुम्हाला बघताच तोंडाला पाणी सुटेल आणि खाल्ल्यावरही तुम्ही पुन्हा पुन्हा म्हणशाल की ही रेसिपी नक्की ट्राय करायला पाहिजे पुन्हा पुन्हा. तसे मस्त आपले हे मोदक तयार झाले. तर नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब आवश्यक.